विद्यार्थी मित्रांनो, शिक्षणामध्ये सक्सेस जर व्हायचं असेल तर आपल्याला शिक्षण करत असताना वयाच्या 18व्या वर्षापासून, तसं बघायला गेलं तर 16 वर्षापासून आपली तयारी चालू असते की एक चांगल्या प्रकारचं शिक्षण करून आपण एक चांगलं करिअर सेट करावं. पण हा उद्देश मनात घेऊन ज्यावेळेस विद्यार्थी कष्ट करण्याचा प्रयत्न करतात, त्यावेळेस 16 वर्षापासून ज्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारची मॅच्युरिटी विद्यार्थ्यामध्ये येत असते, ज्यामध्ये नकारात्मक गोष्टीकड जास्त कल असतो आणि सकारात्मक गोष्टीकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन तो बदलतो. तर अशा परिस्थितीमध्ये आपला करिअर सेट करत असताना किंवा करिअरची बांधणी करत असताना शिक्षणात जर पुढं जायचं असेल तर अभ्यास ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ज्यामध्ये कित्येक विद्यार्थ्यांना अभ्यास होत नाही. तर प्रत्येक विद्यार्थी अभ्यास करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. जसे की 11वी, 12वी असेल किंवा 10वी असेल, ज्यावेळेस आपण दिवसभरामध्ये शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये वेगवेगळ्या तासिका करण्यासाठी अटेंड होत असतो किंवा कॉलेजमध्ये, शाळेमध्ये, वर्गामध्ये येऊन बसतो, तर अशा वेळेस विद्यार्थ्यांना, ज्यावेळेस विद्यार्थी वर्गात बसतात, तर मी 12वीला शिकवत असताना, 11वीला शिकवत असताना त्यावेळेस विद्यार्थ्यांना मी काही प्रश्न विचारण्याचा प्रयत्न करतो. प्रश्न विचारल्याने वर्गामध्ये जे विद्यार्थी असतात त्या सर्व विद्यार्थ्यामध्ये प्रश्न विचारल्याने अचानक विद्यार्थी पूर्ण कॉन्सन्ट्रेट त्या तासावर करतात. मी जर काही विचारत असेल तर ते माझ्या बोलण्यावर करतात. प्रश्न विचारण्याच्या अगोदर ज्यावेळेस विद्यार्थी तासामध्ये असतात, तर अशा वेळेस विद्यार्थ्याच्या मनामध्ये वेगवेगळे विचार चालू असतात आणि ते विचार करत असतात. वर्गामध्ये तासाला बसला असताना विद्यार्थ्याची बुद्धी, मन, शरीर आणि इंद्रिय हे सगळे एका रेषेत असणं गरजेचं आहे.
कदाचित काही विद्यार्थ्यांना हे समजून घेत असताना थोडं समजणार नाही. जर आपण परिपूर्ण मनाने, बुद्धीने, शरीराने आणि इंद्रियाने जर आपण वर्गामध्ये बसाल तरच वर्गामध्ये चालू असलेलं जे तास आहे ते तुम्हाला कळणार आहे. पण काही वेळेस विद्यार्थ्यामध्ये ह्या वयामध्ये असं होत असतं की घरात काय गोष्टी चालू असतील किंवा मित्रामध्ये काही येताना बोलणं असेल, हेच सगळ्या गोष्टी तासामध्ये बसला असताना त्यांच्या मनामध्ये चालू असतात आणि आपली बुद्धी एका वेळेस एकच काम करत असते. तर अशा वेळेस सर्वात महत्त्वाचं जे वेळ आपल्याला द्यायचा आहे ते तासाला द्यायचं आहे. तासामध्ये तीन प्रश्न स्वतःला विद्यार्थी विचारणं गरजेचं आहे की जे वर्गामध्ये ते शाळा असेल किंवा मोठे मोठे इन्स्टिट्यूशन्स असतील, MPSCचे क्लास असतील, UPSCचे क्लास असतील, अशा सर्व क्लासमध्ये ज्यावेळेस आपण तासामध्ये बसतो त्यावेळेस बुद्धी, मन, शरीर, इंद्रिये हे आपल्या पूर्ण कंट्रोलमध्ये ठेवून आपण पूर्ण लक्ष त्या तासावर ठेवणं गरजेचं असतं. पण तसं होत नाही. आपलीच बॉडी, आपलंच मन, आपलेच इंद्रिये आपल्या कंट्रोलमध्ये राहत नाहीत. बुद्धीला वाटतं की आपण हे तास चांगल्या पद्धतीनं करावं, सर जे महत्त्वाची माहिती सांगत आहेत ती माहिती आपण लक्षात घ्यावं म्हणजे अभ्यासाला सोपं होईल. पण आपण मनाच्या अधीन गेल्याने मन आपल्याला तासामध्ये सुद्धा व्यवस्थित बसू देत नाही आणि तो मन वेगवेगळे विचार करून आपल्याला डिस्ट्रॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो. मग तासामध्ये ज्यावेळेस आपण बसतो तर पहिली गोष्ट आपल्याला मनामध्ये चालत असलेले विचार हे बंद करावे लागतील किंवा त्याला पोज द्यावं लागेल. जर विचार थांबले तर सर्वात महत्त्वाची गोष्ट तास असल्यामुळं आपण लक्ष तासावर द्यायचं आहे. आणि जे तास चालू आहे, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, बायोलॉजी असेल, मॅथ असेल किंवा लोकसेवा आयोगाची परीक्षा असेल किंवा UPSCची जे काही परीक्षा असते त्याची तयारी असेल, कोणतेही तास असतील तर त्या तासामध्ये पहिले विचार जर आपण बंद केलं तर जी तास चालू आहे त्या तासामध्ये जो विषय चालू आहे तर तीन प्रश्न स्वतःसाठी विद्यार्थ्यांनी विचारावं. ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे, की हा जो पाठ आहे किंवा चॅप्टर आहे, कोणता चॅप्टर या तासामध्ये चालू आहे, त्याचं उत्तर तुम्हाला मिळायला पाहिजे किंवा त्याचं उत्तर तुम्हाला यायला पाहिजे. दुसरा प्रश्न आहे, त्या पाठामधला, त्या चॅप्टरमधला कोणता टॉपिक चालू आहे, ज्याला आपण घटक असं म्हणतो, तर ते घटक कोणता चालू आहे हेही त्या तासामध्ये तुम्हाला लक्षात यायला पाहिजे. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की तो घटक, तो टॉपिक मला समजत आहे का नाही, हे सुद्धा प्रश्न स्वतःला विचारायचा आहे. ज्या वेळेस चॅप्टरचं नाव माहीत असतो, कारण 2-4 दिवस झालेलं असतं की एक पाठ सुरुवात झालेला आहे आणि टॉपिक तर चालू आहे, टॉपिकसुद्धा आपल्याला समजत असतं, पण सर्वात महत्त्वाचा जो प्रश्न असतो शेवटचा, की हा टॉपिक मला समजत आहे का नाही, हा प्रश्न स्वतःला जर विचारलात तर हे प्रश्न विचारल्यानंतर जर उत्तर आपल्याला मिळाला की हे टॉपिक मला समजलं नाही किंवा याच्यातला काहीसा भाग मला समजला नाही, तर तिथं आणि परत आपल्याला थोडं विचार करून बघायचा आहे की ह्या टॉपिकमधला मग मला कोणता भाग समजला नाही, समजला नाही तर का समजला नाही. तर आपलीच बुद्धी आपल्याला उत्तर देत असते की मी ज्यावेळेस हा तास किंवा हे टॉपिक सरांनी समजून वर्गात सांगत होते त्यावेळेस माझं लक्ष नव्हतं. तर ह्या वयामध्ये लक्ष राहणार नाही किंवा एक पौगंडावस्था किंवा विद्यार्थ्याचं हे कन्फ्युजन असलेलं जीवन असतं, त्यामध्ये स्वतःला सावरणं खूप गरजेचं आहे. जर सावरला तर करिअरची बांधणी चांगल्या प्रमाणात होत असते, कारण ह्याच करिअर बांधणीवर तुम्हाला जीवनामध्ये सक्सेस व्हायचा आहे, यशस्वी व्हायचा आहे. मग ती प्रश्न स्वतःला विचारल्यानंतर मला या टॉपिकमधलं समजलं नाही तर समजलं नाही तर काय, तर माझं लक्ष नव्हतं. तर मग प्रश्न असा येतो, तर लक्ष कशामध्ये होतं? मग सहज आपण म्हणलं की काही घरामध्ये प्रोग्रामची तयारी चालू आहे, त्याबद्दल ते माझ्या मनात चालू होतं, किंवा विद्यार्थी येत असताना मला काही विद्यार्थ्यांनी याबद्दल बोललं, किंवा काही क्रिकेट मॅच असतील किंवा काही खेळण्याबद्दल असेल किंवा काही प्लॅन असेल किंवा टूरला कुठंतरी जायचं असेल, तर असे वेगवेगळे विचार मनामध्ये होते आणि मी त्याचा विचार करत असल्यानं मला तासामध्ये जो महत्त्वाचा भाग चालू होता तो माझ्या लक्षात आलेला नाही. मग ते उत्तर आपल्याला मिळाला. मग आता पुढच्या वेळेस आपल्याला काय करावं लागेल, तर हे सगळे जे काही विचार असतात हे सगळे अनवॉन्टेड डोक्यामध्ये चालू असलेले विचार असतात. पहिले तुम्हाला हे विचार बंद करावे लागतील आणि जर विचार बंद करायचे असतील तर तुम्हाला दिवसभरामध्ये किंवा तासामध्ये शांत राहणं गरजेचं आहे. शांत राहिलं की विचार थांबतात आणि विचार थांबलं की जे महत्त्वाचं तास चालू आहे त्या तासावर आपला लक्ष राहतो. आणि लक्ष राहिल्याने आता उदाहरणार्थ आपला लक्ष आहे, तास पूर्ण समजला किंवा त्याच्यातला थोडा भाग समजला नाही किंवा व्यवस्थित आपल्याला लक्षात आलं नाही, तर तुम्हाला त्या टॉपिकमध्ये असलेले जे काही लाईन्स असतील किंवा पॅरेग्राफ असेल किंवा सेंटेन्स असेल त्याला तुम्हाला अंडरलाईन करावं लागेल. आणि नुसतं अंडरलाईन करून थांबावं लागणार नाही, तर इथं तुम्हाला जे शिक्षक आहेत त्यांना तुम्हाला वेळ काढून कॉन्टॅक्ट करावं लागेल आणि सर मला हे जे सेंटेन्स आहे, हे पॅरेग्राफ आहे सर मला समजलं नाही, जर हे तुम्ही विचारलात तर सर तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर सांगतात. मग तेव्हा तुमचं पूर्ण अभ्यास इथं क्लिअर होतो. सांगण्याचा उद्देश हा आहे की तासामध्ये तर सगळेजण बसतात पण ते तासामध्ये राहत नाही. जर आपण तासामध्ये नसाल तर त्या तासाची माहिती आपल्याला कळत नाही. दिवसभरामध्ये जर डोक्यामध्ये विचार चालू असले तर घरामध्ये सुद्धा गेल्यानंतर विचार चालूच असतात आणि हा दिवस जर वाया गेला असं करून पूर्ण वर्ष असाच वाया जातो. मग तुमच्यामध्ये ॲबिलिटी असताना, तुमच्यामध्ये क्षमता असताना तुम्हाला जर पाठ करायला सांगलं तर सगळं सहज तुम्ही पाठ करता. तुम्हाला एखादं टॉपिक पाठ करायला सांगितलं तर मी विद्यार्थ्यांना काही प्रश्न तास संपल्यानंतर देत असतो. ज्यावेळेस ते विद्यार्थी पाठ करूनच यावे लागतात. उदाहरणार्थ छोटे छोटे डेफिनेशन्स असतात, व्याख्या असतात, त्या सगळ्या विद्यार्थ्यामध्ये प्रश्न विचारल्यामुळं विद्यार्थी काय करतात, घाबरतात. आणि एवढ्या सगळ्यांच्या पुढं जर मी प्रश्नाचं उत्तर सांगितलं नाही तर इन्सल्ट होण्याची शक्यता असते. त्यामुळं ते विद्यार्थी घरामध्ये गेल्यानंतर त्यांना ती गोष्ट लक्षात राहते की मला काही करून ते अभ्यास करायचा आहे, कारण उद्या जर प्रश्न विचारले तर मला त्याबद्दल सांगायचं आहे. या उद्देशापोटी ते विद्यार्थी अभ्यास करतात आणि हा अभ्यास करण्यासाठी जो प्रश्न दिलेला आहे तो प्रश्न त्यांना वेळोवेळी रिमाइंड करत असतो की मला अभ्यास करायचा आहे आणि सकाळी तासाला गेल्यानंतर सरांनी प्रश्न विचारल्यानंतर सगळ्याच्या पुढं मला ते प्रश्नाचं उत्तर सांगता आलं पाहिजे. हे असं मनानं वेळोवेळी आपल्याला रिमाइंड करून दिलं तर दिवसभरामध्ये आपल्याला अभ्यास करण्यासाठी सोपं होत असतं. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी तासाला बसला असताना मन कसं लावायचं, त्यासाठी तीन प्रश्न छोटे आपल्याला विचारायचे आहेत. चॅप्टर कोणता चालू आहे, टॉपिक कोणता चालू आहे आणि तो टॉपिक मला समजत आहे का नाही. समजत असेल तर काही हरकत नाही, पुन्हा घरात गेल्यानंतर ती वाचायचं आहे. आणि जर समजत नसेल तर त्याच्याबद्दल विचार करायचा आहे, त्याच दिवशी विचार करायचा आहे की मला हे का समजलं नाही, तर माझ्या डोक्यामध्ये जे विचार चालू आहेत पहिले त्या विचारांना बंद करावं लागेल. आणि जर विचार बंद झाले तर आपोआप तुमचं लक्ष त्या तासावर केंद्रित होईल आणि त्या तासामधला सगळा भाग तुम्हाला लक्षात येईल. आणि अशा पद्धतीनं तुमचा अभ्यास चांगला होऊन तुम्ही जे येणाऱ्या परीक्षा असतात, कॉम्पिटेटिव्ह परीक्षा असतात, CETच्या परीक्षा असतात, नीटच्या परीक्षा असतात, JEEच्या परीक्षा असतात किंवा बोर्डाच्या परीक्षा असतात, अशा परीक्षामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्क मिळतात आणि तुमचा जो करिअर असतो, जे करिअर बांधणीची ही जी वेळ असते त्यामध्ये पहिले स्वतःला बनवा, स्वतःला अभ्यासासाठी तयार करा, मग पुन्हा अभ्यास मन लावून करून त्या परीक्षेमध्ये आपल्याला सक्सेस व्हायचं आहे.